आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त असा खमंग ढोकळा. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे चितळे बंधूचं खमंग ढोकळ्याचं प्रीमिक्स. यामध्ये मी दुसरं काहीसुद्धा टाकलेलं नाही. हे प्रीमिक्स रेडीमेड आहे. यामध्ये सर्व मसाले त्यांनी ऑलरेडी टाकलेले आहेत. हे 200 ग्रामचं प्रीमिक्स आहे. मस्त प्रीमिक्स आता मी बाउलमध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. 200 ग्राम प्रीमिक्ससाठी मी फक्त 1 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आणि मस्त इथे आता एक कुकरच्या डब्याला तेल लावून घेणार आहे. तुमच्याकडं केक टीन असेल तर केक टीनसुद्धा चालेल. यामध्ये मी दुसरं काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त 1 वाटी पाणी ॲड केलेलं आहे. आणि मस्त हे व्यवस्थित भांड्यामध्ये ओतून वाफवायला ठेवायचं आहे. हे फक्त मी 15 मिनटं वाफवायला ठेवणार आहोत. हे पहा, 15 मिनिटांनी आपला ढोकळा तयार आहे. आणि ढोकळा रेडी आहे का हे कसं चेक करायचं, तर असं हे यामध्ये मी एक सुरी टाकून बघणार आहे. तर सुरी आपली कोरडी निघालेली आहे, तर म्हणजे आपला खमंग ढोकळा तयार झालेला आहे. हा तयार झालेला ढोकळा मी आता गार करायसाठी ठेवणार आहे. ढोकळा गार होईपर्यंत आपण इथे फोडणीचं साहित्य तयार करून घेऊयात. फोडणीच्या साहित्यासाठी मी इथे घेतलेला आहे थोडासा कढीपत्ता, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, त्या पण उभ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला 1 पळी तेल. 1 पळी तेल टाकल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे, फक्त मोहरी टाकायची आहे. त्यानंतर टाकलेला आहे असं थोडासा कढीपत्ता आणि ज्या मिरच्या आपण चिरून घेतलेल्या होत्या त्या. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचं आहे 1 वाटी पाणी आणि 2 चमचे साखर. हे आता व्यवस्थित उकळी आली का आपली फोडणी इथे तयार झालेली आहे आणि ढोकळासुद्धा गार झालेला आहे. तर जो ढोकळा आपण गार करायला ठेवला होता तो आता मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्याआधी त्याला मोकळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे प्लेटमध्ये असा ढोकळा काढून घेतलेला आहे. बघा किती छान झालेला आहे आणि एकदम सॉफ्ट झालेला आहे बरं का. तुम्ही पण नक्की ट्राय करा घरी, खूप छान प्रीमिक्स आहे हे. आपला ढोकळा इथे तयार होतोय तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. इथे मस्त आता ढोकळ्यावर मी फोडणी टाकून घेणार आहे आणि हा पहा दिसायला किती छान दिसतोय. तर अशा प्रकारे तुम्ही पण घरच्या घरी ढोकळा बनवू शकता आणि जास्त काही टेन्शन पण नाही आणि फसण्याचा तर विषयच नाही.
तर असा ढोकळा तुम्ही पण नक्की बनवा, नक्की ट्राय करा. पहा किती सॉफ्ट सॉफ्ट झालेला आहे. आणि आता आम्ही टेस्ट करणार आहे. तर इथे टेस्टलासुद्धा एक नंबर झालेला आहे आणि मस्त लागतो. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि असा ढोकळा बनवा आणि नक्की खा. मस्त झालेला आहे, मी सुद्धा टेस्ट केलेला आहे. तर अशा प्रकारे ढोकळा बनवा, ते पण कमी वेळात आणि नो.